देवळ्यात अवैध गॅस रिफिलिंगचा पर्दाफाश, 136 सिलेंडरसह 11,15,000चा मुद्देमाल जप्त. देवळा तालुक्यातील सुभाषनगर इथं बेकायदेशीररित्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराच्या गॅस सिलेंडरमध्ये गॅस भरताना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी छापा मारून 11,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. एका संशयितास ताब्यात घेतलाय. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यात अवैध व्यवसायाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येते. त्यानुसार दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीत गुंजाळ नगर ते सुभाषनगर परिसरात घरगुती वापराचे गॅसचा व्यापारी वापराकरता वापरणारे सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून कारवाई केली आहे. देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाषनगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराचे गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापर होणारे निळ्या गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम भागवत कारभारी जाधव, वयवर्ष 42, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा, तालुका देवळा हा शासनानं नियमन केलेले व जीवनावश्यक वस्तू कायदा 1955 कलम 2(5 मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारे घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरता वापरण्यात येणाऱ्या निळ्या रंगाचे गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविचारानं मानवी जीवितास धोका ठरेल अशा पद्धतीनं गॅस रिफिलिंग करून स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता विक्री करण्याच्या उद्देशानं मिळून आला असून त्याच्या विरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात 250/2024 भारतीय न्याय संहिता कलम 287, 288 सह जीवनावश्यक वस्तू कायदा 1955चे कलम 3 व 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमाच्या कब्जातून घरगुती वापराचे 101 गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे 35 गॅस सिलेंडर असे एकूण 136 गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे 2 पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटार तसेच 2 चारचाकी वाहने असा एकूण 11,15,400 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलेला आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपअधीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सुभाष चोपडा, शरद मोगल, योगेश कोळी यांच्या पथकानं सदरची कारवाई केली आहे. मराठी क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी राजपाल अहिरे, देवळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.